अकोट परिसरात अल्पावधीत दोन वेगवेगळे साप रेस्क्यू करण्यात आले. एका घरात पांढरा नाग दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, तर दुसरीकडे पंक्चरच्या दुकानासमोर अजगर आढळला. सर्पमित्रांनी तत्काळ कारवाई करून दोन्ही सापांना सुरक्षितपणे जंगलात सोडलं. अकोट तालुक्यातील दोन वेगवेगळ्या ठिकाणी साप आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पहिली घटना अकोली जागीर येथील आहे. येथील सोनवणे कुटुंबातील महिलेला घरातील काम करताना पांढरा नाग दिसला. घाबरलेल्या कुटुंबियांनी तत्काळ धम्मदीप सोनवणे यांच्यामार्फत Sarpmitra योगेश दवंडे यांच्याशी संपर्क साधला. काही क्षणातच Sarpmitra योगेश दवंडे, मनोज राऊत आणि सिद्धार्थ सोनवणे घटनास्थळी दाखल झाले आणि सुरक्षितरित्या त्या पांढऱ्या नागाला पकडून जंगलात सोडून दिलं. दुसरी घटना अकोट शहरातील अंजनगाव रोडवरील सत्य मैदान परिसरात घडली. रात्री 12:30 वाजता राजेश दातीर यांच्या पंक्चरच्या दुकानासमोर तब्बल 9 फूट लांबीचा अजगर दिसला. नागरिकांची गर्दी वाढू नये म्हणून सर्पमित्रांनी दक्षतेने अजगराला पकडून सुरक्षित स्थळी सोडून दिलं. या दोन्ही मोहिमात सर्पमित्रांनी दाखवलेली तत्काळता आणि धाडस कौतुकास्पद ठरली आहे. वन विभागाच्या उपस्थितीत केलेल्या या कारवाईमुळे कोणतीही हानी झाली नाही. नागरिकांनी साप दिसल्यास घाबरू नये, तर Sarpmitra किंवा वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.